अहो आता जेवण करून घ्या.
कशी भूक लागन सांग बरं.
मग आता कशी भूक लागल मग काय आता माजल्याला मामूजी काय करील तिच्या मागं जात्या काय?
पूर्ण नाक ठुलं का आपल्या गावात फिराय?
मग जरी नाक नाही ठुलं मग खा प्यायचं सोडून द्यायचं काय?
नाही नाही, जाऊन गेली. मी काय म्हणतो, जाऊन दे तिला, उताला गेली पण चांगल्या बरोबर तरी जायला लागत होती.
पण शब्दभर तिने म्हणायचं होतं ना. हम्म?
चांगल्या बरोबर गेली असती, तिला मी मोटरसायकल घेऊन दिली असती, जाय बाय फिर.
पळायला.
हा, किती पळ गाडी घेऊन.
काय तिला चव आली चौकून.
हा, तिला घरे घरे कसं पाहिले बरं, त्या पोराचा बाप असता ते पोर कसं असं.
काय एवढा खर्च केला आज एवढा? हं? पोराचा बाप त्या मापाचा.
हा,
मला तर लोडच आलाय बाई तुम्हाला सांगते.
तो लाडे ग.
आता मा काय लाड आहे. आता एवढी भाऊबंदकीची इज्जत नाही राहिली गावात, इज्जत नाही झाली, सारी ठ्या ठ्या झाली, त्याच्यामुळे इकडे येऊन बसली.
त्या दिवशी एकच चापट मारली पुरला तर तो महिनाभर महाभोवती केला धिंगाणा.
मग धिंगाणा केला तर पोर सरसुंदी झाली, नाती धुती पोर झाली, तिच्या अंगावर तुम्ही हात टाकू राहिले म्हणून मी तुम्हाला बोलले का काय मी गुन्हा केला? मी तिला म्हणले होते बाई जाय पळून, आणि मागून कपडे घेऊन मी गेले, जरी हे कपडे तुला काम येतील.
माझं याला काय झालं? मार्ग काढणार का?
आता काय मार्ग काढू?
हा,
आता सांगितलंय त्यांना 5 वाजेपर्यंत आली तर बरी. हा
का नाही तर मग देते का का लेप देते?
हम्म?
अजून का का लेप देते?
मग 5 वाजूच तर नाही आले तर 5:30ला त्यांच्या घरी जाऊ. 5:30ला त्यांच्या घरी लेप द्यावाच लागल.
लेप द्यावंच लागेल पण. हा,
ते जोपर्यंत तो पोरीला घेऊन येत नाही तोपर्यंत हे दोघं नवरा बायको शांती आणि बाब्या ठेशीतच राहायचे.
हम्म.
हा
असा लेप यायचा ना का बाब्याने उभे ना फोक फेकले पाहिजे.
हा, जिथं उजडल तिथं उजडल.
हा, कारण जर त्याला जर सवलत जर दिली ना तर ते आपल्या बोकाटी बसते की मग तुमची पोरं असेल, तुमची पोरं आपली पोर मस्त नालायक आहे, पण मला सांगायचं का ते?
हा मग
हा
आता तिचा काय वासुदेव करीत बसत या.
हा, बा आपली पोर सारखी फोनवर बिजीच राहते.
तर काय माहिती बाई, आपण आपल्याला तर आलाय फोन, आपण घेतलंय नाव ते त्याच्याच पोराचं, पण त्यानं बी फोनवर सांगितलं म्हणून बरं झालं का महासंघाचे का त्याला उल्या बावल्या देते ना अजून तिसऱ्या टाक्याबरोबर निघून जाते काय माहिती.
हा ना,
हा बाई, पोराचे पाय पाळण्यात दिसत, हिचे गुणच दिसत होते तुम्हाला सांगते, पक्की तुमच्या खानुट्यावर गेली.
तू तू मस्त देखणी होती बघा. नाही नाही, लहानपणी तुला देखणी होती, पण तू नाही असं चुकून कुठं पडला पाहिजे.
नाही बाई.
हम्म?
हम्म. मी फुकट मी
मस्त आपल्या घराभोवती घरके घालायचे, लग्न झाले त्या पर तो कोणाकडे फिरून पाहिलं नाही.
नाही नाही, मी काल फिरून पाहू, आपल्याला नाही ते जमलं बाई, आपल्या चावड्याला नाही टाचाला कुठून येणार आहे. पण या पोरीनं इज्जत नाही ठेवली मला. हा इज्जत नाही ठेवली मला, इज्जत नाही ठेवली.
बरं आहे ना, ही जर मावर गेली असती ना ती कधीच नाही पळून गेली असती, पण ती ते तुमच्या खान उठवून गेली ती.
हम्म. मग मी का काही 17 बोन जवळून तुम्ही मला उठून आणलं का इकडं?
नाही नाही, उठून नाही आणलं, पण ते वळण लागलं ना, तू नाही का या लग्नाला पळ, त्या लग्नाला पळ, या दाव्याला पळ, त्या मावतीला पळ, तू पळून पळून ते पूर्ण घेतली ती कोडू.
मग काच वळण लागलं? हम्म हम्म. अहो तोंड माझं गोड, मला आया बाया लई सख्या सोयऱ्याचं मला दार्जिन नाही, दाव्याला मवतीला लग्नाला कार्याला जावं लागत.
मग पुरीच्या
का तुमच्या वाणी घर कोंग्यावानी घरात बसते, कांदे निवडायला आले तर पसरून घेते आज घरावानी.
मग पुरी जमान्यामध्ये आपली आईच पळत आपण पळायला काय होतं?
हं? मग मी का काय बुवा घेऊन पळत होते काय? मी आता नवरा माठणी ठोक घरी बसवेले ना.
नाही नाही नाही, तू एकटी पळायची तू.
हं? बोकिंदळ.
तू एकटी पळायची मात्र तू नव्हती घेऊन कोणाला पळायची.
मग जावाच लागत, तुम्ही या असे घरामध्ये बसत आहे. हं? बोलायला टकर आगून कामाला आग लागू. काम दिसाना आणि मुंडा बसाना, काम करायचं नाही काहीच नाही. याच्या दाव्याला तूच जाय, त्याच्या मौतीला तू जाय, गजरी पळल कुठं? हं?
मला बघ जिकडं कारण आहे ना त्या ठिकाणी मी जातोय.
हा ताव मारायला.
हा कारण ठिकाणी.
हा.
हा.
आता 3 दिवस झाले तेव्हा कारणाला गेले होते तुम्ही. हा पार इड वगळतो तसाच त्या काळ्या भाजीचा.
झोप आली का रात्री?
फक्त इकडं धुतला आणि इड.
रात्री झोप आली का?
फुकाट खाणार आहे तुम्ही, तुमचं काय खरं आहे हो.
सारखं बाथरूममध्ये पळत होत्या बाजूने माहिती का?
बरं झालं ना, तुम्हाला काय फुकाट भेटल्यावर तुम्ही वरपू वरपू हानी त्या. अवघड आहे बाई तमाशा, अवघड झालाय तमाशा. ए बाय काय हो? ए अहो काय झालं? याला खाली बसवा, याचा आवाज निघा ना, छाती चोळा त्याची.
जात जातो काय? बाबा बस खाली, बाबूराव बस खाली.
काय झालं? आलं की पोर आलं पोरीला घेऊन?
हा. हो, तुम्ही निवांत बसले,
हं.
हम्म.
हं.
तुम्हाला अजिबात लाजा नाही राहिले.
काय?
काय म्हणतो? लाजा नाही राहिल्या.
हं.
काय म्हणतो?
हो, तुम्ही नाही का म्हणा तुमचं पोर माय पोर 5 वाजेपर्यंत आणले तर ठीक, पण तुम्ही माझ्या बायकोला नाही का म्हणत इकडं थांबून राह, कुठं जाऊ नको, तर माझी बायको मला सोडून गेली मायरा.
हं. हा. हं. हा. हा. कुठं गेली? कशी काय जाईन?
ती म्हणाले आणते म्हणत ये.
मग तिच्यावाला माहेरी जाऊन ठेशीन मी. हा.
आत्ताच गेली बरं का, 5 मिनिटं झाले, काही परत गेली असेल फक्त.
कुठं गेली?
एक काम कर, तिच्या वारचा ना लेप याला तिची असती.
हं. हं.
नाही हो, मला नका ते.
पण तुला सांगेल होतं ना तिला जाऊन नको देऊ म्हणून.
मी नाही म्हणत तिला, म्हणलं अरे मला एकट्याला लय व्यस्त वाले आणतील म्हणलं, आता तुम्हाला पातळ करून आणतील मला.
हं. पण तुमचा टाइम आत्ताचा नाही देईल आम्ही मारायचा, 5:30चा देईल, 5:30चा.
म्हणूनच मग त्या दाकामुळे तुम्ही तुम्हाला सांगायला आलो, बाई बायको थांबा ना ना, ती माहेर गेली लगेच निघून.
असं करू गजरे.
मी तुम्हाला मगाच म्हणत होते का मी हिला ठेशी ते धरून, तर हा काय म्हणला तिचं पोरांचं ऑपरेशन केलं. हं?
नाही तुम्ही अजून पळाला दरार तिला येत असेल ती कुठेतरी.
हा ना.
काय ते गजरे, अगं तू नुसती मलाच नका टेसू रे, तिला टेसा ना, तिचं पोर होतं माय होतं, पण तुम्ही मलाच टेचत्या.
हं.
हा तुला ठेसायचं नाही, तुला लेप द्यायचा लेप आज.
मग नाही हो, लेप नको देऊ रे शिरप्या, तिला द्यायला पाहिलं लेप तिला.
तुझ्या बायकोवरचा लेप याला देऊन टाकू.
नाही नाही, लाजा नाही वाटल्या तेव्हा पोरं काढताना त्यांना वळणं लावावा का नाही लावावा.
अहो बाय बायको चूक, बाय बायको चूक होते त्यात, बाय काय चूक आहे?
लोकांच्या सुद्धा पोरी बिघडावल्या. हं? त्याची तवाच नसबंदी करायची होती.
त्यानं पहिलं तेच केलं.
तुमच्याच्याने त्याचं जमत नव्हतं लग्न करून द्यायला.
अहो त्या महापौराने पहिलं तेच केलं असं हो, आम्हाला काय माहिती.
हं?
तवल नेली का कोणाची नेली?
आणि वरून गजराबाईच्या पोरीला हात घातला काय?
हा
बरं गजरे
हं?
ना.
करू का वरात मग?
करा करा.
हो, नका, नका.
नको नको.
हम्म?
अरे बाबा लय आणलं रे आता मी.
नको ना?
का ना लेप ती लाकडं देते का?
तुम्ही ना एक काम करा आता.
अहो तिला धरा तुम्ही तिला धरा.
कोणत्या रोडना गेली?
सरळच गेली अशी सरळच.
हा ना, चला हो तुम्ही चला.
सरळच अशी. अं,
हा आता हे ना येव इज्जत गेली तेव इज्जत गेली.
हा
तुम्ही ना आता
मी येऊ का तुमच्या संग?
हा
तुम्ही आता सुटा.
मी येऊ का?
हा हम्म?
मी येऊ तुमच्या संग?
हा बी घ्या ना संग तुडवायला काम येईन.
चाल चाल तू चाल.
हा.
याला वाटाणा देत चाल लेप देते.
हम्म?
आहे आहे नका हो मला नका देऊ का आता.
तुडवायला काम येईन.
लय जाम केलं तुम्ही मला.
काय म्हणतो?
मला
पुढं वय, पुढं मला दाखव. थांबाव तुम्ही सारखा.
चला.
चाल वय पुढं, पुढं वय, पुढं पुढं पळ, पुढं पळ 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 लवकर.
यो बाबो,
धर शांतीला. कुठे शांती?
यो बाबो.
धर लवकर शांती, धर धर, चाल लवकर
अरे
अरे तिकडं.
पळ. कुठं जायचंय?
चाल बाई, फार चालून चालून जीव फार कोरडा पडला. हा, या मेल्याने घाण करून ठेवली आणि ते मला भोगायला आलं. फक्त ना त्या गजराबाईन त्यांनी ना माल लेकराला नाही मारायला लागत. याला जाऊ दे, ठेसू दे चांगलं. हा गेला तरी चालेल. आता आता यांनी फार वैताग दिलाय. वळणं लावायचे तवा लावले नाही. हा, याच्यामुळं आज मला सुद्धा मारले त्या बाईनी. नाही नाही तसं सुजून ठेवलंय फार. नको नको झाले नुसते हातपाय ठणठणा फुटू राहिले. आणि वरून म्हणतो मी जातो गजराबाईला सांगतो. हां, मा नाव सांगतो काय तुला चांगलं ठेशील ती म्हणा. आता आले डोंगरा डोंगरानी. एक तर गाई गाई पाकिट नाही घेतलं, तशीच निघले. एक दोन साड्या टाकल्या आणि तशीच निघाली. आता आहे ना जाते या अशा डोंगराच्या पोटानी. पैसा असता तर गेले असते गाडीने इतक्यात. जाते आता हळूहळू, नाहीतरी मा माहेर आहे कुठं लय लांब आहे, हाय जवळच आहे. 5 वाजता येणार आहे परत ती गजराबाई तिचा नवरा. हां, चांगले ठेचतील याला, चांगलं ठेसू दे याला. असं बारीक केलं पाहिजे त्याने ठेसून ठेसून. हां, तेव्हा याला शांतीची ध्यान येईल. वळण लावायचं पोराला तेव्हा मला म्हणायचं हा आणि तू का आलाय? हां, आणि तू का आलाय नुसता टेकून बसायला? याच्यात चांगला कुच्चा मोडू दे ना. मी काय आता येतच नाही महिनाभर माहेरावरून. चला आता आहे ना जाऊ दे पाणी. चला आता आहे ना जाते इकडून.
तू पुढं वय, पुढं.
कोण तू?
तू तू पुढं वय,
ये बाबा.
हा.
चाल पुढं चाल. दाखव मला कुठे ती. माझ्या पोरीचा तपास लावायला लावला. हं? पुढं चाल पुढं.
इकडेच इकडेच गेली.
हा चाल मग. हं.
शॅम्पू लावून मालिश करू आज आपण.
पुढं वय.
याला आहे ना शॅम्पू लावून याची मालिश करू आज.
शॅम्पू लावून याची बिगर पाण्याची खरडी ते मी आता.
हा
हा या शांत पाय.
नका ना. अहो ये बाबा, ये बा, ये बा.
अरे धर धर धर.
गजरे ईच.
पुढं वय तू गजरे वय, धर तू.
ये बाबो.
पळा पळ पळा, धरा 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 हिला, धरा हिला हिला हिला.
अरे धर ना, ए, अगं धर ना. धर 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 धर.
जर नाही मी पालथीच पाडली तर काय आता? हिला पालथीच पाडी मी आता.
सोडूच नको, सोडू नको.
हा पालथीच पाडी.
धर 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 धर.
अरे उठ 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 तू उठ.
ते बसा तुम्ही, मी हिला धरीते.
तू अरे तू उठ, अरे तू उठ, अरे उठ ना तू.
यो बाबू, आता काय करू?
ती पळाली, उठ उठ उठ.
अरे लय लागलं रे.
अबे उठ ए, पटक्यान.
आता कुठे गेली?
चाल.
यो बाबू,
हा.
यो बाबू.
हा, आता गेली गजरी गेली.
वांग्यात आहे का? वांग्यात पाहा ना, वांग्यात असेल.
हा? काय वांगे खाती का काय बकरी बिकरी का? चाल.
यो बाबू.
अहो ही कुठं दिसानाच बाई, इकडं
हा.
हं?
कुठं गेली?
ऐ बाबराव, तिला का सोकुडे.
आता बेखस तुम्ही तुमच्या संगच आहे ना हो. हं?
हा. तू पुढे ये. ऐ मी काय म्हणतो, ऐ याला लेप देतो, लेप दे.
याला लेप नाही, त्याला मी धरीते.
हो नका. अहो मला कवर लेप द्या आता. नको ना.
चाल.
यो बा.
लेप दे.
सापड तिला आवाज दे.
यो बा.
पार मग
द्यावा तिला.
शांते, ए, शांते.
चाल मापा दमपुरा झाला.
अरे लय आणलं ग मला. ए, अगं कुठे लय आणू राहिले
चाल.
अय आण ती कुठे शांती पाहून.
मला. अरे आता कुठं पावा बा.
हा.
इकडे चाळी वेळ पाहा ना.
जाती कुठं जाती?
हा.
हं?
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 जाती कुठं गदड केअर सुनी
यो बाबू, यो बाबू, मला नको मारू रे.
हं?
इकडं नाही काय?
हं?
का ग, लाज आहे तुला?
अरे का ही ती बोलाव हिला बाहेर.
लाज आहे का तुला? लाज, लाज आहे तुला?
अहो ऐका,
लाज
आता असं कुठं तिला गजरे.
हा.
हं?
तुला लाज आहे?
मी काय म्हणते,
लाज आहे का तुला?
तू ये बाहेर ये.
काय हं?
ऐक गजराबाई, ऐक ना.
का पळाली तू?
ये मला नको
पळाली का?
आई
आता तिला आणणार
पळाली का?
काय करू आता?
आता.
हा.
तिला
पळाली कशी काय?
अहो ते मेलेलं ठेसाना मी काय केलं?
पळाली कशी काय? कशी काय पळाली तू? पळाली कशी काय मला हे सांग, कशी
बाबू.
ऐक ना.
काय पळाली?
रेटव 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 आता.
तुला मी काय म्हणले होते? माझ्या पोरीची सोय लाव.
रेटव काय रेटव तेवढं रेटव.
ये बाहेर घे बाहेर.
पळाली कशी काय तू? पळाली कशी काय मला सांग तू, कशी काय
गजरे बाहेर घे ना.
आई गजराबाई, कशी काय पळालेली मी मा आई बापांच्या कानावर घालायचं.
पळाली? कशी काय पळाली? हं? बाहेर वय, वय बाहेर, बाहेर वय,
अरे तुला काय?
मारू नको पण.
बाहेर वय, वय बाहेर, वय बाहेर,
उई.
ओ बाबा ए यो
वय बाहेर, वय बाहेर, वय बाहेर, वय बाहेर,
हा?
बाबू, यो
वय बाहेर.
हा?
बाबू, हिला आता कुठं खाली पाडू पाडू आला आता. हं?
अरे मेल्या लगेच गेला का चाड यावाला.
हं? अरे मग तू लगेच गेली का लगेच?
हा?
तुला म्हणलं तर जाऊ नको. ये बाई बाहेर पार पाताळ केलं ना.
पोरीची सोय लावायची तर पळत हिंडू राहिली, पळत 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 हिंडू राहिल्या, पळत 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 हिंडू राहिला,
हं? तुला असती तर दोघायला वाटू वाटू गेला असत. अरे तू कवर हाती मला आता
थांब थांबाय थांबाय.
पळत हिंडू राहिला, हं?
इधर ना तू.
अरे तर रे.
पळत हिंडू राहिला.
अरे ती चड्डी मागली फडका पुस रे.
या बाय,
हं?
हं?
पुस ती चड्डी मागून गेली सगळी ती.
हागलं ग बाई ते. हं? पळत हिंडू राहिला,
यो
ती चड्डी पुस.
पळत हिंडू
बाबू,
हा हा
राहिला, पळत पळत
यो बाबू.
हा
हिंडू राहिला, पळत.
या बाय, तुमचं लय होतंय बरं का आता.
हा.
हं?
का?
या बाय तुम्ही ना लय लय मागात पडेल तुम्हाला हे.
म्हणजे लय मागात पडेल म्हणजे?
हा.
लय सहन केले आम्ही,
म्हणजे माई पोर मी तो पोरासाठी काढली होती का मला मागात पडेल म्हणती?
लय सहन केले. या बाय तुमची पोर गेली ना तर सापडायसाठी ना अनेक मार्ग आहे, पण तुम्ही जो आमच्या अन्याय करताय ना ते एकदम चुकीचं आहे.
हं? म्हणजे हिच्या डोक्यातच बांबू घालीन मी.
या आई ए बाबू ऐका ना.
हा बांबूच घालीन डोक्यात.
या बाय मी ना तुम्हाला दाखवूनच देते आता.
हं? काय दाखवशील?
आता मी बरोबर करते.
तिकडं कुठं चालली?
त्या दिवशी सुद्धा तुम्ही नाही नाही तसं मारलं घरात घालू घालू,
इकडं वय, इकडं,
हा.
आणि आता सुद्धा नाही नाही तसं आखे हात पाय सुजून ठेवले.
इकडं वय, इकडं वय, इकडं, इकडं वय.
तुले माझी म्हणजे आम्हाला काही इज्जत आहे का नाही आमच्या पुरीची?
मग बोल, इज्जत आहे का नाही आम्हाला?
नाही नाही
हा
हं?
पुरीची इज्जत आहे ना, त्याला आहे ना दुसरे मार्ग.
इज्जत आहे का नाही?
हा.
हं?
थांब, तुम्ही ना घाबरू नका आता.
तुम्ही ना आता थांबा.
हा नाही नाही नाही
दे, माकडे.
म्हणजे काय करते?
काला मी आला.
फोनचं काय? पोराला फोन लावू राहिली का?
थांब तू थांब, आता लय झालं,
हा बाय बाबूराव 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 बाबूराव.
तुला चालली ती चालली. अरे धरा ना तिला.
तो
लय सहन केलं यांचं.
अरे
तो आता मी डोक्यातच टाकेल
आता आहे ना,
या बाबा.
बांबू. हा
आता आपण नंग झाल्याशिवाय नाही होणार.
याला हा किती का जवळ?
हॅलो, अहो मी काय म्हणते, तुम्ही हलवे साहेब आहे का?
हा.
हां, अहो ऐका ना, मी काय म्हणते दादा, आमच्यावर खूप अन्याय हो राहिला. आम्ही ना इडं नाही का ते खैसाच्या मळ्यामध्ये आहे. दोघं नवरा बायको ना ते आमच्या गावचे आम्हाला 2 दिवसापासून मारू राहिले तरी आम्ही पोलीस स्टेशनला आलो नाही.
तुला कोणला बोलवायचं ते बोलव, बोलव, कोणला बोलवी ती बोलव, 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 कोणला बोलवी ती बोलव, तुला कोणला बोलवायचं ते बोलव.
या बाय बोलीते ना, बोलीते ना, या बाय मारायचं काम नाही. दादा पाहिलं का किती मारू राहिले.
हा बोल
तुम्ही
अगं नको.
बोल.
कोण आहे?
तुम्ही फक्त लवकर या दादा, आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
कोण आहे? हा, लवकर बोल,
बाबराव वय,
कपडे पुरत्या
लवकर बोलव.
ए बाबराव माग वय, बाबराव माग वय.
तुम्ही दादा, तुम्ही जर आले नाही ना तर आमच्या दोघांचे प्रेत इकडं दिसतील तुम्हाला.
अरे अरे माग वय नाही, इथे टाकू दे मला एखादं.
ए ओ मा सांग ना, मा सांग ना, मा लय काय हे केलं बघा.
तुम्ही लवकर या दादा. हा मर ना तू, तू तर मेला तर बरोबर.
तू चालला इकडे, तू इकडे ना.
थांबा आता रडू नका.
हा?
तू तुमच्या आहे ना लय तुम्हाला मस्ती आली ना, थांबा आता.
हं? तुम्हाला दाखवतो,
हा येऊ दे.
हा का, म्हणजे तो पोर मा पोरीची मस्ती जिरवील. हा, आणि आता तुम्ही दोघं माईवाले मस्ती
तुला दाखवतो.
हा म्हणजे काय तुम्ही कोणता
जिरावणार आहे का? हा
हा?
कायदा काढला हा?
म्हणजे
हा घरामध्ये
हातात काय लागत आहे? हा?
आवाज वाढवी ती काय?
काय करायचं ना तू बिंदास कर, परी याला तुला लेप देणार मग देणारच.
बिंदासच केलंय मी आता. हा
साथी लय लय कुस करले
जवळ
या बाय,
बाबा.
आमची पोर येत नाही तोपर्यंत आम्ही मारीतच राहू. बाई तू पोलिसांना फोन कर, नाही तर कोणला कर.
बर बर मारू
पोलिसांना बी आहे ना पोरी राहत्या, त्यांना सुद्धा कळत ज्याची जाती ना त्याला काय लागत, त्याच्या इज्जतीला डाग ना.
तुम्ही ना.
हे पोलीस जरी असले तर पोलीस बी पहिला माणूसच आहे.
हा मग त्याला काय हा पर्याय नाही दुसऱ्याला धोपटून काढणं.
हा
आज तुम्ही कुत्रीच्या आईवानी मारले आम्हाला दोघा नवरा बायकोला, लाज नाही वाटते का तुम्हाला?
म्हणजे
आम्ही सहन करू राहिले म्हणून तुमचं वाढतच चाललंय.
सण करायचा काय प्रश्न आला?
तुम्ही ना आता अजिबात रडू नका, मी बंदोबस्त केलाय, तुम्ही गप बसा.
हम्म? तुम्ही किती बंदोबस्त करा, पोराला फोन करून का पोर बोलावली नाही, का बोलावली नाही, हम्म?
हा सगळं सगळं होईल 5 मिनिटं.
अगं तू पळून गेली.
हा थांबा थांबा दादा, या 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 हो दादा.
का तोंड लपवीत चालली, मला याचं उत्तर दे.
तुम्हीच बोलवलं का?
हम्म?
हो मीच बोलावलं दादा. मी शांताबाई वाटलावे, हा मा नवरा आहे, माझं एक मुलगा आहे, यांची मुलगी आहे. आता पोरांनी पोर घेऊन गेला, त्याच्यात आमचा काही दोष आहे का? तो का आम्हाला सांगून घेऊन गेलाय का? ह्या दोघा नवरा बायकोनी ना आम्हाला कुत्रीच्या आईने ठेसले. मा नवऱ्याचं या बा दादा इकडं रक्त पडो पडस तो आता पुसलंय दादा, हे पुसून काढले मी साडीच्या पदरांनी, नाही तर नाकातून अशा वळायच्या वळायला लागल्या होत्या खाली.
नाक टेसलं हो, नाक टेसलं.
तुम्हाला पोलीस स्टेशन दिसलं नाही का?
अहो दादा पोलीस स्टेशनला जायला आणि घराच्या बाहेर निघायला ह्या लोकांनी आम्हाला फुरसत दिली पाहिजे ना. घरात कुंडू कुंडू मारले, मी रानात जायला होते, नवऱ्याला ठेसले घरामध्ये दार लावून आणि त्याला बाहेर काढलं, मला घरात घेतले. अशी कुठं
काय अय
तोय नवऱ्याला तरी नुसतं
पद्धत राहते का?
अय
ठेसलं, तोय नवऱ्याला नुसतं ठेसलं, पण त्याचे पुढचे दोन दात आहे ना ते सुद्धा मी पाडणार.
हा
हा माया पोरीची सोय लावायची,
नाही नाही दोन नाही,
अय
माई पोर बोलून
हे पाहिलं का?
अय बाई, ए बाई, ए बाई, काय नाव आहे तुझं?
घ्यायची. हा माझं नाव गजराबाई आहे.
गजराबाई.
हा म्हणजे मग यांचा घरचा कायदा आहे का यांनी पोरं काढायचे आणि लोकांच्या पोरी पळून न्यायच्या?
तुझ्या घरचे कायदे आहे का?
आणि तोय पोरीला का लाज नव्हती का?
हुकुमशाही आहे का?
हा
म्हणजे
ए आमची पोर आज्ञान होती, आज्ञान होती, आज्ञान होती
ती का हा आज्ञा नाही का ती? नाही नाही तिला
माई पोर अजून वयातच नाहीये.
वयात नाही.
किती वय आहे?
हा वयात नाहीये, तिला तेवढं बरं कसं कळत पोरा
हम्म
एक मिनिट,
संग पळून जावा ते.
हम्म
एक मिनिट, एक मिनिट.
हा आम्ही बोललो नव्हतो आतापर्यंत.
तो एवढा मोठा पोर आहे तो बोकीन का मा पोरीसाठी तो जाणला होता का?
मी काय म्हणतो, हो, वय किती वय?
पोरीचं वय 17 आहे फक्त.
आणि बोला आता तुम्ही.
17.
तुम्ही म्हणता ना कायदा नाही असा, आता तुम्ही बोला.
आणि तुमच्या तुमच्या पोराचं वय काय आहे?
21.
कोणाचं पोराचं वय 32 का 32चा का 35चा बोकिंदळ येतो.
दादा
हम्म.
कधीच आहे का आपलं पोर?
ग बसा, 31 लागले त्याला. दादा आम्ही त्याचं लग्न करणार होतो.
धरले धरले, पत्रिका वाटायला गेलाय.
हा धरलंय. ऐका, पत्रिका वाटायचं झालंय, मा भावाचीच पोर केली पण आहे ना, तुम्ही सांगा हे पटत आहे का असं? हा
17 दुने 34, पोराचं वय 31 आणि माझ्या पोरीचं वय 17. हा.
पण तुमच्या पोरी
मग तोय पोराला कळत नव्हतं का 31 वर्षाच्या पोरासंग पळून जायचं काला?
ते ना साहेब, साहेब असं
कोणला?
हा तोय पोरीला.
तुम्ही लाकूड द्या, या तर लाड चालेल,
हो ते
हा
लाड या तर चालेल बघ ते.
शांत बस, शांत बस नालायक.
दादा पाहिलं का या
आमच्या आज्ञान पोर आहे,
हा मी करतो का? हं? हं?
आज्ञान पोर आहे आज्ञान.
माझ्या नवऱ्याला बिलकुल मारायचा संबंध नाही तुमचा. हा,
चांगले ठेसून काढा.
मग त्याला लाज वाटली का ए बाई शांत बस.
काय आम्ही काय कोणाच्या चोऱ्या नाही केल्या. हा, म्हणजे मग आम्ही काय चोऱ्या केल्या काय कोणाच्या?
लाज वाटली का पोलिसांच्या काठी हातात घ्यायला? हा
हं?
वा रे वा.
आणि तुम्ही ना जे कायद्याचं आहे ना तेच बोलायचं. हे फालतू जास्त जास्त बोलायचं नाही, पुढं पुढं बोलायचं नाही, पुढं पुढं बोलायचं नाही.
मग कायद्याचंच बोलू राहिले माया पोरी, मी कायद्याचंच बोलू राहिले. हा, मग कायद्याचंच बोलू राहिले.
हा तुमची पोरगी तुमची पोरगी पळून गेली होती, तुम्हाला तुम्हाला पोलीस स्टेशनला येऊन सांगायचं ना.
महापोरीचं वय 17 आहे, यांच्या पोरांनी फूस लावून पळून नेली. हा, मग माय पोर गेली पळून.
या तुम्ही यांना मारायचं काय कारण?
हा, मी इज्जतीचा पंचनामा गावात करायला रिकामी नाही.
दादा आम्हाला आम्ही पोलीस
मी म्हणले जाऊ दे मोरदे, आमचा शेजार धर्म आहे. मी जाकली मूठ 1.25 लाखाची ठेवणार होते म्हणून तुमच्यापर्यंत आले नाही.
हे हे किती मारले हे काय?
हे काहीच नाही, अजून मारील मी त्याला,
हा
या बाया
अजून मारील, त्याचं नरड सुद्धा दाबील मी.
बस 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 बस
हा,
साहेब आमच्या पुरला कुसळ सण होत ना, तर यांच्या बाजू मुसळ सण करायची
बस. बघा तुम्ही ना जास्त बोलायचं काम करू नका. पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची. हे तुम्ही मारलं जे मारलं ना तुमच्या दोघांवर पण गुन्हा दाखल होईल.
कसं काय गुन्हा मग
आमच्यावर काय गुन्हा?
हा हे किती किती लागले त्या
हा,
कांचा
माणसाला, त्याचा पार जीव गेला.
नाही नाही, पोरीच्या तू गपरे.
अहो दादा, दादा येस नाही हो, तुम्ही मागो पा मागो काहीच ठेवलं नाही.
तुम्हाला सांगते दादा, माणूस असा रस्त्याने हागत हागत चालाय. सांगते दादा,
का बरं येता येता मी दोन बाजूला पाणी मारलं होतं त्याचा चालेल.
तुम्हाला सांगते दादा, अख्ख्या रस्त्याने मानावर हागत चाललाय माहितीये का? या अशी कुठं पद्धत राहते का मारायची?
दोन वखत चाट्या बदलले म्या.
हा ग बसा.
तरी म्हणलं वास कस काय वर आला थोडस.
आणखी पाणी मारलं का नाही ते पडत
पाहू रे, पाहू पाहू. या बाबा बाबा, हे धुणे पहिले, धुणे पहिले, जाय जाय बरं धुणे.
अहो धुवून यायला त्यांनी सोडलं पाहिजे ना, इड आमच्या माग
नाही नाही
तुम्ही त्याला धुवून यायला जरी लावलं ना
सारखे लागले कुत्र्यावानी.
हा
तरी मी त्याला परत हा काय मार देणारच आहे.
साहेब,
हा,
हो हे बा मी काय म्हणतो, तुमचा काही घरचा कायदा नाही हा?
हो साहेब, हो हो साहेब, हो साहेब,
म्हणजे अहो काय चावळायचं तुम्ही?
तुम्ही सगळेजण पोलीस स्टेशन चला बरं.
काय पोरीच्या आई बाप हो ना, काय गुन्हा आहे का काय?
हो मी लेडीज हवालदार बोलील बरं का, लेडीज हवालदार बोलील.
हम्म, नाही नाही, पोरीचा आई बाप हो ना गुन्हा आहे का?
लेडीज
मला हे सांगा, तुमच्या कायद्यात हे बसत का?
गुन्हा नाही.
लोकांनी पोरी काढावा का नाही काढावा?
एक एक हाताने टाळी वाजत नाही.
म्हणजे 17 वर्षे पोरगी 17 वर्षाची माझी,
तुमच्या पोरीची बी चुकी आहे.
अहो 17
वय जरी कमी असेल,
कायदा आम्हाला पण कळतो.
मी काय म्हणते
वय जरी कमी असेल ना बरं का, तरी पण मग तुम्ही तिला वळण लावायचं पहिले.
हा, कायदा आम्हाला पण होतो. पोरगी काय माझी पोरगी माझी संज्ञा नाही हे बोलायचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही कायद्याला धरून बोला.
दादा
हे तुम्ही कायद्याला धरून बोला.
अज्ञाने
पोरीला वळण लावायचं म्हणजे माय पोरगी तुमच्या राखोळी घालायची होती का?
अज्ञान हे समजू शकतो मी, पण तुम्ही पण तिला लावायची सवय पहिले.
हा, मग ते बोला. तो शब्द पहिला वापरा.
दादा, मी काय म्हणते, यांची मुलगी आज्ञा नाही ना, हे एवढं सांगू राहिले ठोकपणे, मग एखाद्या मुलीबरोबर का नाही पळाली, मुलाबरोबरच कशी काय पळाली ती? म्हणजे तिला कळतंय, तिला कळतंय, सगळं कळतंय, तिने जाणून बुजून केलंय आणि त्याची शिक्षा आम्हाला का देऊ राहिले तुम्ही?
तुमच्या पोरे घेऊन पळा, तुमच्या पोरे.
हा? का देऊ राहिले आम्हाला शिक्षा?
ऐका ना.
माई पोरगी रोज बुवा घेऊन झोपू दे माझ्या घरामध्ये, पण मला तो पोरग चालणार नाही.
हा, आता कशी आली?
विषय मिटला.
नाही चालणार तर आम्ही कुठं?
माझं पोरग माई पोरगी आज्ञाने.
नाही, नाही. दादा,
हा.
मी काय म्हणतो, तुम्ही ना इथं इथं बोलण्यात वेळ नका वाया घालू. तुम्ही सरळ पोलीस स्टेशन चला.
आम्हाला आहे ना दादा कंप्लेंट द्यायची आहे, मानावऱ्याला दवाखान्यात न्यायचंय आणि मला सुद्धा दवाखान्यात जायचं, यांनी आम्हाला बेदम मारहाण
चला.
दादा दादा मागून तर मारलं
पोलीस स्टेशन चला तुम्ही. हो, चला.
चला.
मारलं ही बाई बरं थोडा टाइम तुला पुढून सुद्धा मारते बरं काही तुला नाही.
हा चला, आता पाहून कशी मारते. चला चला पोलीस स्टेशन चला.
कशी पुढून मारित्या आता तुम्ही घाबरू नका, आता आपण आहे ना पोलीस आले, तुम्ही टेन्शन घेऊ नका, चला.
हा.
चला चला माझ्या मागे चला.
हा चला.
चला माझ्या मागे. हो बाई, तुम्ही पण चला.
हा, जसं काय त्यांच्या घरचाच कायदा आहे.
टाकू का दोन बाजू?
घरचा कायदा आहे, घरचा कायदा आहे, घरचा
या बाय
हो
कायदा आहे.
दादा,
हे बा, हे बा,
दादा
पुढचं बोलतो, पुढचं बोलतो,
हात लावायचं ना
दादा
पुढचा बोलतो का तू?
आमच्या देखत हात नाही लावायचं.
तू पुढचं बोलतो का?
आमच्या देखत हात नाही लावायचं.
हा? तुला काय वाटलं पोलीस आले तर मी ऐकल?
होय ए बाई, ए बाई शांत बस.
मला नावाची गजराबाई म्हणते. हा, तुला काय वाटलं?
चल चल
या बाय
हम्म.
बाबराव तिथं.
गजराबाई, मी वरच्या साहेबाक जाते आता.
जाय, तुला कुठं जायचं वय?
हा.
निघ चाल.
बाई तुला कुठं जायची गरज नाही.
चाल तू मला धर ना.
चला चला ए बाई पुढं चल, पुढं चल पोलीस स्टेशन चला.
म्हणजे मला पाय देईल. तुम्ही चला पुढे, मी येते मागून.
हा मग चला. नाही नाही, चला पुढं चला.
हा चला चला चला, तुम्ही गाडी काढा, गाडीवर जाऊ.
हा माणूस घ्यायचा आहे मला.
आणि पैसे देतो गाडी.
आम्ही काय गुन्हेगार नाही तुमच्या गाडीत बसून यायला.
पोलीस स्टेशनला या.
हा, आम्ही काय येऊ गाडीवर बसून.
पोलीस स्टेशनला यावं लागलं तर उचलायला गाडी येईल.
चला हो. वा रे वा, म्हणजे आमची पोर जाऊन आमच्या इज्जतीचा पंचनामा होऊन तुमच्या गाडीत बसून येऊ.
येऊ द्या आमच्या गाडी येऊ.
तुम्हाला काय कायद्याने करायचं ते करा. चला हो, गाडी काढा.
याला थोडा लेप द्यायला लागला.
त्याला ती नाही तिकडे त्याच्या परत दोन चार वाजवी. तुम्ही चला इकडं, चला तुम्ही काढा गाडी, पाहू द्या मला कोण काय करीत आहे.